स्थिरपणा ठेवायचा आणि विचार करायचा की आपलं काय चुकलंय. आपण सगळ्या गोष्टीचं लिमिट असतंय. जर लिमिट पाळलं ना, अशा ह्या घटना आपण ऐकतो बातम्यातनी, किती हृदय म्हणजे आपलं चुकीची गोष्ट जशी करताना तशी चांगली गोष्ट तुम्हाला मनानं का समजत नाही. तुम चाहे जहाँ आणि धोकं दिलेला, माणसाने त्रास दिलेला, माणसांनी फसवलेलं. वर आले ना ह्यांना करमत आहे लगेच मागं मागं आता आणि येतील बघा कोणा कोणा.
कुठे गेली आई, कुठे गेली आई, कुठे?
ही शानी पोरगी आहे तेवढीच, ही आगाव पण पोरगी तेवढीच आहे. या म्हणजे माझ्यावरूनच मी तुम्हाला सांगते मी किती अडचणीत आलेले आहे. कधी ना कधी तुम्हाला सांगणार वेळ आल्यावर, पण वेळ यायची अजून ती. ज्या तुम्ही गोष्टी लपवून ठेवताय त्याच गोष्टी तुम्हाला संकटात नेत्यात. हाय गाईज, नमस्कार, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आता मी चालले जरा आज जरा उघडीक आहे, तर म्हणलं जरा शेतात जाऊन येऊया. आणि आणि शेतात जाऊन जरा ते रोपं लावायच्यात, तर आज म्हणलं जाऊया. तोपर्यंत आजी म्हणलं आज शूट आहे आपलं, व्हिडिओ करायच्यात, तर चला म्हणलं आधी पोरांना व्हिडिओ करू लागूया आणि मग शेतात जायचं. तर मला म्हणलं अजय मग मी तो आवर, व्हिडिओ करायचा आहे आणि त्यानंतर तू शेतात जा. तर अजून मी जेवली पण नाही, पोरांना पण जेवायचं आहे अजून, फक्त काका जेवल्यात. मग आता मी पोरं जेवणार आणि मग निघायचं, म्हणजे शूट करून निघणार व्हिडिओ करून. तर गाईज तुम्हाला सांगते मी आता कसं असतंय माणसाला म्हणजे असं वाटतंय ना की हां काकू वेगळं काहीतरी करा, वेगळं काहीतरी करा. कसं असतं आमच्यात जे आम्ही म्हणजे आप आपल्याला जे माहीत आहे तेच आपण शा सांगू शकतो ना. आणि आपल्याला जे कळतंय, ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या वाटत्या त्याच आपण बोलणार ना. का उगाच फालतू काहीतरी बोलायचं आणि फालतू काहीतरी बोलून व्ह्यू वाढवायचं आणि लोकाला चांगलं काहीतरी सांगायचं, चांगलं काय सांगायचं राहिलं, वेगळंच काहीतरी सांगून आपलं ह्याचं भांडण त्याचं भांडण ह्याचं हे ह्याचं ती, ते मला नाही सांगू वाटत. माझं जे आहे ना, मी नॉर्मल चांगल्या गोष्टी मला जे सांगू वाटतात ते सांगू वाटतात. ते पण मी तुम्हाला माझ्या घरचा हिस्सा समजते म्हणून मी सांगते. म्हणजे एक असं वाटतं की चला आपल्याला हे जे आपण आपल्याला जे हे काम दिले तर चला देवानं आपल्याला हे काम दिले नाही तर आपण चांगल्या गोष्टी सांगूया असं वाटतं मला. म्हणून मी काय करते, चांगलंच सांगू वाटतं आणि चांगलंच मी सांगणार. आणि मला लय असं माझे वाटतं की आत्ताच्या मुला मुलींना ना कसं आहे, लय म्हणजे आईवडिलांचं अजिबात ऐकत नाहीत आत्ताची मुलं मुली. तर त्या आत्ताच्या मुला मुलींना मी ही एकच सांगेल, कसं असतंय आईवडिलांचं नाही ऐकलं ना तर तुम्हाला तुमचं भविष्य अंधकारमध्ये जाईल. तर भविष्य जर तुम्हाला उज्ज्वल करायचं असलं ना, आणि भविष्यात जर तुम्हाला चांगलं माणूस घडायचं असलं, चांगली एक चांगली एक मुलगी, चांगला एक मुलगा घडायचं असलं तर आईवडिलांचं ऐकायला लागेल. आणि आईवडिलांचं ऐकायला तिथं काही तुम्हाला जे तुम्ही बाहेरचं किती मन लावून ऐकता, बाहेरच्या लोकांचं मन लावून ऐकून घेता, त्यांचं बघून तुम्ही वाईट जर असलं तर ते तुम्हाला चांगलं वाटत असते, वाईट जर असलं ना तर ते तुम्हाला चांगलं वाटत असते. पण तसं नसतंय. दुनिया दिखावा आहे. आता दुनियात दिखावा आहे, दुनियात कसं राहायचं हे आपल्याला कळलं पाहिजे आहे. आपल्या आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. लग्नाला जे मुलं मुली आल्यात त्यांनी पण आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. आणि जे शाळेत जातात त्यांनी पण आईवडिलांचं ऐकून क्लासला गेलं तर व्यवस्थित घरी आलं पाहिजे, आणि कॉलेजला गेलं तर व्यवस्थित आलं पाहिजे, आणि घरात असलं तर घरात पण व्यवस्थित राहिलं पाहिजे. तर मला कसं वाटतं की मुला मुलींना ना एकही क्षण आपल्या जीवनाचा हा वाया न घालवता आपल्या भविष्यात जर जर भविष्याचा जर विचार केला ना तर आपण आईवडिलांचं ऐकलं पाहिजे. आपल्या मामा चांगले असले तर मामाचं ऐकलं पाहिजे, काकू चांगले असले तर काकूचं ऐकायला पाहिजे, मावशी चांगली असली मावशी ऐकाय, म्हणजे आपल्या ज्या आपले नातेवाईक आहेत तर चांगले कुठले हे आपल्याला कळतच असते की कोण माणूस चांगला आहे, कोण माणूस त्याला बघवत नाही, या कोण माणूस कसा आहे, भांडणं लावणार आहे, हे आपल्याला कळत असते. तर जे चांगला आहे माणूस त्या मा चांगल्या माणसाचं काय घ्यायचं आहे, ज्या मा जे वाईट असतात त्यांचं पण काय ना काय चांगली गोष्ट असते ती आपण घ्यायची, त्यांचं वाईट घ्यायचं नाही. चांगली गोष्ट आहे त्यांच्यातली ती घ्यायची आपण. असं नाही म्हणत की आपण तुम्ही वाईट ते अशीच झालेले असतात, म्हणजे कशी ती घरात जसं वातावरण असेल ना तसं वाईट वाईट असलं तर वाईट असं होतंय, चांगले असले तर चांगले होत्यात मुलं, वाईट वातावरण असलं तर वाईटचंच म्हणजे बघून शिकतात ना. आई वडील जर काय करत असले, एकमेकाची चुगल्या करत असल्या, एकमेकाची भांडणं लावत असले, एकमेकाचं बळकावून घेत असले, एकमेकाचं हिस्सा वाटण्यात हे करत असले, म्हणजे त्यांना एवढा नको आम्हाला एवढा पाहिजे, या असं करण्यात का नाही मुलांवर इतका म्हणजे परिणाम होतोय ना. मुलं पण आपली पुढं गेल्यावर का नाही मोठे झाल्यावर ते शिकत असतात. त्या मुलांच्या सामने कसं बोलायचं काय बोलायचं हे पण आईवडिलांना कळलं पाहिजे. आणि मुलांनी काय घ्यायचं आईवडिलांचं असू द्या, त्यांच्या संसारात त्यांना थोडंसं भांडायला लागतं आईवडिलांना. आई पण भांडत असली तर कशासाठी भांडते हे पण बघून घ्यायचं, नाही तर आई वाईट आहे म्हणून पण चालणार नाही आणि पप्पा वाईट आहे म्हणून पण चालणार नाही. तर असं नसतंय, बहीण पण वाईट नसते, भाऊ पण वाईट नसतो, पण कसं आहे त्यात त्याने काय करतात, कुठल्या परिस्थितीला कुठल्या परिस्थितीला बघून हे अशी वागायला लागल्यात किंवा कुठल्या परिस्थितीला त्यांनी कुठल्या कुठल्या परिस्थितीला जाऊन सामोरं जाऊन त्यांच्यावर ही वेळ आलेली असते हे पण बघितलं पाहिजे. म्हणून असं सगळी वाईट असते असं नसतं, वाईट शिकलेलं नसतोय तर वाईट माणूस पण वाईट नसतो. कोण आईच्या पोटातनं शिकून येत नसतं चांगली गोष्ट वाईट गोष्ट, फक्त घेण्यावर असते दुनियात कसं राहायचं कसं नाही राहायचं. हां, मी मान्य करते की जसं आपले विचार असतात तसं आपण बनत जातो, ती पण मी मान्य करते. का मान्य करते तर मला माहीत आहे ना, मला जी आमच्यासमोर जी होतं ना काय घडत होतं, काय कशी वागत होती घरातले लोक, कशी काम करत होती, कशी काटकसर करत होती, कशा अडचणीला मात देऊन चांगली चांगली कामं करत होती, ते आमच्यासमोर होत होतं. त्यामुळं आम्ही काय केलं, ते घेत गेलो. आणि मी तर तेरा वर्षात माझं लग्न झालेलं आहे, तेराव्या वर्षी लग्न झालेलं आहे. तेरा वर्षी लग्न झाल्यानंतर जी मी इकडं आहे, तर असं नसतंय की आता लहानपणी मी इकडं आले तर मी काय तिकडचं ज्या चांगल्या गोष्टी आहे मी विसरून जाईल आणि इकडचं वाईट घेईल असं नसतंय. जे चांगलं आहे ती शेवटपर्यंत चांगलं ठेवलं पाहिजे आपल्या डोक्यात. विचार विचार असू द्या, आपल्या दिसण्याच्या काही गोष्टी असू द्या, आपण बघतो वाईट गोष्टी चांगल्या गोष्टी, तर ते वाईट गोष्ट असली बघितलेली असली तर ती सोडून द्यायचं आणि जी चांगली गोष्ट आहे ती घ्यायचं. हे आपल्या हातात असते. मुलांना मुलींना सांगते मी, तुम्ही आईवडिलांना वाईट बोलत नका जाऊ. आईवडिलांना लई मनाला लागत असते. मला माहीत आहे ना, एक सिंगल म्हणजे सिंगल आई असू द्या, सिंगल बाबा असू द्या, त्यांनी फार लई कष्ट घेतलेलं असतं मुलांसाठी. कुणाचं काय अडचणी आल्यामुळं आई लांब असत्या, पप्पा लांब असत्यात, नाहीतर मग वारलेले असत्यात. तर ते त्यांनीच एकटं जर राहिलं तर काय घ्यायचं दुनियाचं आणि काय नाही घ्यायचं, ही पण आपल्याला काळजी घेतली पाहिजे, बघितलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे. विचार केला ना मग आपल्याला कळतं की ही चूक आहे, ही बरोबर आहे. फक्त जर आपल्याला काही समजत नसलं ना तर आपण दोन मिनटं स्थिर थांबायचं, शांत मनाने विचार करायचा. आणि मग आत्ताच्या मुला मुलींना सांगते मी, शांत मनाने विचार करायचा की ही गोष्ट चांगली आहे का, ही गोष्ट वाईट आहे का, ही विचार करायचा आणि मगच करायचं, पुढचं पाऊल उचलायचं. कुठलंही पाऊल उचलताना लय विचारपूर्वक उचलायला लागतं. आणि वेळ आपल्याला वेळ आपल्या हातातनं निघून गेले ना तर मग सगळं ना असं म्हणजे नुकसान होतं, मानसिक त्रास होतो. आपली वेळ जर वाईट असली तर आपलं लय नुकसान होत असतं, वेळेचं नुकसान, आपल्या शरीराचं नुकसान, आपल्याला मानसिक त्रास आणि आपल्या घरातलं वातावरण, हे सगळं सगळं म्हणजे गोष्टी काय म्हणजे निगेटिव्हच वाटायला लागतात आपल्याला जर थोडंसं जर आपल्या संग चुकलं तर. त्यामुळं काय करायचं, सगळ्या गोष्टी स्थिरपणे ना बोललं, चाललं, बघितलं, ऐकलं, सांगितलं आणि मनातल्या गोष्टी ज्या असतात ना मुला मुलींना सांगते मी, आईवडिलांना सांगत जावा. कुठल्या मैत्रिणीने काय म्हणलं, कुठल्या मित्रानं काय म्हणलं, तुम्ही जे लपवून ठेवता ना, आता जे फोन झाल्यात आणि त्या फोनमुळं तुम्हाला काय होतंय, सगळं ते हे करायचं, व्हॉट्सअपला काय पासवर्ड लावायचा, सगळ्या ह्याला पासवर्ड लावून ठेवता ना, ते चुकीच्या गोष्टी आहेत. घरात तुम्ही पासवर्ड लावायचाच नाही. घरातल्या आईवडिलांना सगळं माहीत पाहिजे, मुलांचं, मुलींची मैत्रीण कोण आहे, मुलांचा मित्र कोण आहे, आईवडिलांना माहीत झालं पाहिजे. जर काय झालं पाहिजे, तुम्ही म्हणचाला किंवा आईवडील आम्हाला त्यांच्यावरनं बोलत्यात, त्यांच्यावरनं आम्हाला रागवत्यात, मग चांगल्यासाठी रागवत्यात ते. माझ्यावर जे बितले ना मी तुम्हाला तेच सांगते, मी माझ्यावर जे घडलेलं आहे ना तेच तुम्हाला सांगते की ज्या तुम्ही गोष्टी लपवून ठेवताय त्याच गोष्टी तुम्हाला संकटात नेत्यात. त्यामुळं ना ह्या गोष्टी जर टाळायच्या असल्या, संकट जर पुढचं टाळायचं असलं ना तर तुम्हाला सगळी एक ना एक गोष्ट आईला पप्पाला सांगत जावा आणि सांगितल्यानं काय होते, अनुभवी माणसाला जर समजा आजा आजी असलं तर आजा आजीला पण सांगायचं, आजी मला असा असा मित्र असा म्हणतोय, मला मैत्रीण अशी म्हणत्या, मग मी एकटं फिरायला जाऊ का, मी बड्डे पार्टीला जाऊ का? मग आजी काय म्हणत्या बघायचं, आई वडील काय म्हणतात बघायचं आणि त्यांचे विचार कसे आहेत दोघांचे मिळले आणि त्यांनी दोघांचं आजा आजीनं आणि आई वडिलांनी जर सांगितलं की नका जाऊ तर जायचं नाही. का जायचं नाही तर कसं असतं, आपल्याला माहीत नसतंय पुढं काय संकट आहे, पुढं काय अडचण येते. आपण त्यांच्या आपण तात्पुरता विचार करतो, आज बड्डे आहे तर बड्डेचा विचार करून फिरायला जाणार लांब, आईवडिलांना सांगणार हित आहे आणि आपण जाणार लांब कुठंतरी आडवळणी जाणार, कुठंतरी जंगलाच्या साईडला जाणार, असं करतात आणि अशा घटना घडत्या त्या. त्यामुळं ना आईवडिलांना सगळ्या गोष्टी सांगत जावा आणि जवळ जायचं असलं तर जवळ चाललोय म्हणून सांगायचं, लांब चाललं असलं तर लांब चाललोय म्हणून सांगायचं, मुलगी असू द्या मुलगा असू द्या. आणि आईवडिलांपासून काही लपवत नका जाऊ. तुम्हाला जन्म दिला म्हणजे असं त्यांचं काम संपलं असं नसतंय, त्यांना तुम्हाला व्यवस्थित बघायचं असतंय, तुम्हाला तुमचं भविष्य उज्ज्वल करायचं असतंय, तुमचं भविष्याची काळजी असते, म्हणून ते म्हणजे तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला अडचणीला जावं नाही, अडचणीत तुम्ही पडावं नाही म्हणून ते तुम्हाला सांगत असतात. पण ते तुम्ही कसं करताय, मी माझ्यावरून सांगते, मी पण माझ्या पोरांना अशीच ओरडत असते, सांगत असते, चुका झाल्या ना तर मला पटत नाही गोष्टी, चुकल्या ना तर मी पटवून त्यांना घेत नाही, मला आवडतच नाही. का किंवा ते तुम्ही चुकीच्या गोष्टी कसं मनानं करता, तशी चांगली गोष्ट का मनानं करत नाही? माझंही म्हणणं असते, चुकीची गोष्ट जशी करताना तशी चांगली गोष्ट तुम्हाला मनानं का समजत नाही? मग मी अशी माझ्या पोरांना पण म्हणत असते, म्हणजे माझ्यावरूनच मी तुम्हाला सांगते मी किती अडचणीत आलेले आहे, मी तुम्हाला नंतर कधी ना कधी तुम्हाला सांगणार वेळ आल्यावर, पण वेळ यायची अजून ती. त्यामुळं मी जी माझ्यावर संकट आल्यात, माझ्यावर जी वेळा आल्यात ना, वाईट वेळ, वाईट संकट, वाईट माणसं, वाईट अनुभव आणि वाईट अपमान, अपमान झालेला असतोय, सगळ्या गोष्टी आहेत, पण मी त्या सगळ्या गोष्टी इकडं सोडल्या, एका साईडला सोडल्या आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत ती घेत गेली, त्याच पोरांना सांगत गेली, शिकवत गेली. त्यामुळं आज सिया विहान पण बघताय तुम्ही कसं आहे, त्यांना पण मी छोट्या छोट्या गोष्टीतनं चांगल्या गोष्टी शिकवत असते. आता ही टेरेस फुलले बघा, हे बघा, हे टेरेस फुलले का नाही, हे सिया विहानची पण मेहनत आहे ह्यात. मी वर आली ना की सिया विहान पण येत्यात, झाडाला पाणी घालायचं. आता पावसाळ्यात काय पाणी लागत नाही मला, काय पावसाळ्यात पाणी लागत नाही. हां, तर सियाला पण म्हणजे माझ्या संग ना काय ना काय शिकायचं असतंय. आणि तुम्ही सांगताय पण की आजी संग राहून सिया पण हुशार, तर सिया ना लहानपणापासूनच हुशार आहे. तिला कसं आहे माहिती आहे का, लय हुशार आहे, शाळेत पण हुशार आहे आणि सगळ्या गोष्टीत ना तिला कळतं, म्हणजे ही वाईट गोष्ट आहे, ही चांगली गोष्ट आहे. थोडंसं जिद्दीपणा करते आणि रडते लय, तेव्हा तिला जरा मार द्यायला लागतो. हा <laughs> मार मार द्यायला लागते का? ऐ <laughs> हे बघा इकडे द्यायला लागतोय का मार? इकडे बघा इकडे ही हीच पोरगी आहे बघा, हीच हीच ही शानी पोरगी आहे तेवढीच, ही आगाव पण पोरगी तेवढीच आहे. बघा ही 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 हीच. हिला ना रडलं का नाही मला लय राग येतो. म्हणजे कसं सगळं कळते, म्हणजे सगळं चांगलं करते, पण रडायच्या गोष्टी आणि विहानला पटवून जरा घेत नाही. विहानला ना लय रडवती, त्याला काय खेळणं देत नाही, अशी जरा करते ना. तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की विहान, आणि विहान कसं माहिती आहे का, रात्रीच्या बारा वाजू त्या आणि त्याला जर भूक लागली असली आणि त्याला काही दिलं ना तर ते कसं म्हणतो, मम्मी दीदी कुठं आहे, दीदी कुठं आहे, दीदीला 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 एकही म्हणजे क्षण सुद्धा विसरत नाही ती, एवढं म्हणजे प्रेम करतो. आणि सिया कशी करत्या तशी करते काळजी, पण खेळण्याच्या बाबतीत एकटं तिला सगळं खेळणे पाहिजेत, एकटा तिचा राज पाहिजे, अशी जरा आगावपणा करते. <laughs> हे बघा हसायला लागल्या. आता इकडे येऊन दाखव की जरा तोंड, हा लपून, हा हा तमा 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 आता तुम्हाला दाखवते. हा सिया सिया कशी करते बघा. हे बघा, हे बघा, हे बघा पळाली बघा, हे बघा पळाली, अशी करते बघा. <laughs> आता हे आला बघा, आता हे आला बघा. आणि असं मी वर आले ना ह्यांना करमत नाही, लगेच मागं मागं आता आणि येतील बघा कोणा कोणा.
कुठे गेली आई, कुठे गेली आई, कुठे गेली, हे पण म्हणाले आई कुठे गेली.
<laughs> मग तुला चल म्हणलं ना मला मी, चल चल, तर तू गाडी स्क्रू फिट करत बसला होता. <laughs> आणि सिया चालले होते आज आवरावरी. तर असं म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपले आईवडील काय सारखं रोकटोक करतात, रोकटोक करतात, पण नसतं तसं. त्यांचा त्यांना पुढच्या घटना या पुढचा त्रास माहीत असतो. त्यांनी जास्त दिवस बघितलेले असतात, जास्त पावसाळे बघितलेले असतात, जास्त माणसांनी धोकं दिलेलं, माणसांनी धोकं दिलेलं, माणसांनी त्रास दिलेला, माणसांनी फसवलेलं, माणसांनी अपमान केलेला, हे त्यांना माहीत असतो ना. त्या अनुभवाच्या गोष्टी ते तुम्हाला सांगत असतात. म्हणून मुला मुलींना ना एकही गोष्ट आई वडिलांना न सांगता लपवता कुठंही जायचं नाही. मित्रमैत्रिणींचं सगळ्यांचा फोन नंबर असावं, सगळ्यांची माहिती असावं, आणि लांब मित्रमैत्रिणीच्या नादानं कुठं जायचं नाही. जे अशा ह्या घटना आपण ऐकतो बातम्यातनी, किती हृदय म्हणजे आपलं म्हणजे त्रास होतो हृदयाला की असं होय नव्हतं पाहिजे, असं झालं नाही पाहिजे, असं वाटतं का नाही. छोटे मुलं असू द्या, मोठी मुलगा मुलगी असू द्या, या आई वडिलांना काय झालं तरी पण म्हणजे असं वाटतं ना की असं नाही व्हायला पाहिजे. तर त्या त्यासाठीच तुम्हाला सगळ्या गोष्टी आईवडील म्हणजे चिडचिड करतात, आईवडील रागाला येतात, असं वाटतं की आईवडील कधी कधी रागानं आईवडील मारतात पण, तर आईवडिलांचा मार तुम्हाला लागला नाही पाहिजे. आईवडिलांचा मार असतो ना, ते असं आपलं जे पहिले गुरुजी होते बघा, पहिलं म्हण होतं, छडी लागे छमछम विद्या येई घमघम. तसंच आईवडिलांचा मार समजायचा की छडी लागे छमछम, तर आईनं आज एक सपाटा दिला तर ते आपल्याला लागला पाहिजे, पण चांगल्या गोष्टीसाठी लागला पाहिजे. आणि वडिलांनी पण एक दोन काठीनं दोन हा उठ म्हणजे मारलं तर आपल्या चांगल्यासाठीच मारतात. तू गाडी घेऊन का गेला, तू गाडी घेऊन का गेली, पेट्रोलची पण बचत केली पाहिजे. आई वडील कुठं कुठं पैसा घालणार ना.
हे पण आहे, आईवडिलांना घर बघायचं असतं, घर भाडं द्यायचं असतं, न तुमच्या शाळेचं बघायचं असतं, तुम्हाला फोन पण पाहिजे असतो, तर फोनचं बॅलन्स भरायला लागतो, तुमच्या कपड्या लत्ताचा खर्च असतो, तुम्हाला बराबरची मित्रमैत्रिणी कशी राहतात तसं आईवडिलांना पण वाटत असतं की आपल्या मुलांना पण आपण जेवढं होईल तेवढं आपल्याकडून आपण सुखसुविधा पुरवूया. तर हे काय चुकी नाही करत ती आईवडील, चूक नाही करत ती. तर ह्या लक्षात ठेवून सगळ्या गोष्टी ना तुम्ही सगळ्या गोष्टी लपवायच्या, कुठल्याच गोष्टी लपवायच्या नाही, सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि ऐकायचं आणि छान छान गोष्टी करायचं. आणि छान छान गोष्टी का केल्यानंतर तुम्ही चांगलं, ज्या मुलांना राग ज्या मुलांना राग येतोय, ज्या मुलींना पण राग येतोय त्यांनी पण माझं व्लॉग बघा आणि मग तुम्ही म्हणा की काकून काय सांगितले आणि तसं तुम्ही वागून बघा तुम्ही कसं वाटते. तुम्हाला जर चांगलं वाटलं ना तर तुमचा राग पण जाईल आणि तुम्ही आणि जरा चांगल्या चांगल्या गोष्टी करायला शिकचाला आणि तुम्हाला मानसिक त्रास पण होणार नाही, तुमचं चिडचिड पण थांबून जाईल आणि तुम्ही आणि जरा चांगल्या गोष्टी शिकचाला. यूट्यूबवर एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ना, त्यातनं आपण भरपूर काही, फोन वाईट नाही आहे, या कसं असतंय फोन वाईट नाही, आपल्याला वाटतो फोन दिवस रात्र पण बघायचा नसतो, वाईट नाही म्हणून चांगला आहे म्हणून पण दिवस रात्र कामधंदा सोडून आपले आईवडिलांच्या हेल्प सोडून जर आपण फोनच बघत असलो तर ती चा ते पण चांगलं नाही आहे. बघायचं पण त्याचं एक लिमिट असतंय, सगळ्या गोष्टीचं लिमिट असतंय. जर लिमिट पाळलं ना सगळ्या गोष्टीचं तर तुम्हाला चांगलंच वाटणार आहे आणि चांगलंच करणार तुम्ही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचं. तर आता मी जाते आता खाली. अजय झालं काय? तर अजय आलाय आता मला सांगायला. हा येते मी, चला तयारी तयारी आहे मुला, चला जा आता खाली. हा थोड्याशा नेऊया मग आता हे करायला आपल्याला. तर मग चला आता मी जाते, नंतर आणि तुम्हाला सांगते. आणि मला असं वाटतं की माझ्या मुला मुलींनी चांगलं वागलं पाहिजे आणि चांगलं राहिलं पाहिजे आणि चांगले हुशार राहिले पाहिजे मुलं मुली. तर सगळ्या जगातले म्हटलं तरी मला चांगलं वाटेल की सगळं जग सुधारलंय, जगातले मुलं सु सगळे आपले चांगले आहेत, सुखी आहेत, समाधानाने जगतात ना, तर लई भारी वाटतं. एक दुनिया आहे ना आपली, स्वर्ग होऊन जाईल. त्यामुळं आपण चांगल्या गोष्टी शिकायच्या. राग असला तर रागात थांबून स्थिरपणा ठेवायचा आणि विचार करायचा की आपलं काय चुकलंय, आपण कुठं चुकलोय, हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून लक्षात ठेवूनच करायच्या पुढच्या गोष्टी जी करायच्या. तर चला आता जाऊया, काम आहे खाली शेतात जायचं आहे आणि श व्हिडिओ पण करायच्या. शेतात जाऊन जरा ती रोपं आल्यात ना, हे बघा ही अशी निशिगंधाची जी रोपं आहेत ना, मी तिथं पण लावणार आहे. त्यामुळे तिथले गो मोगऱ्याची निशिगंधाचे जे कांडे आहेत ना ते घेतले त्या, तिकडे लावून येते. आणि टेन्शन असलं तरी मला पण भरपूर टेन्शन होतं, मला पण भरपूर अडचणी होत्या, पण त्या सगळ्या गोष्टी आणि अजून पण आहे त्या, अजून पण टेन्शन आहे, अजून पण अडचणी आहे त्या, अजून पण मानसिक त्रास होतोय काकूला पण. असं नाही की काकू आता तुमचं सगळं चांगलं झालं म्हणून काकू आम्हाला ज्ञान द्यायला लागल्या, असं नाही. मला पण दुःख आहे, मला पण टेन्शन आहे, मला पण मानसिक त्रास आहे, पण मी कामात रमून ना त्या टेन्शनला लांब पळवते. बाबा तुम्हाला आधी काम करू दे, मग तुझं बघेल मी, म्हणून ह्यातनं काढायचं, चांगली चांगली गाणी ऐकायची आणि आपलं त्याला थोडंसं मागं ढकलायचं, पुढं करत राहायचं आणि चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकवत राहायचं.
बाय. खुश राहा सगळेजण, चांगलं राहा. तुम चाहे जहाँ याद करोगे वहाँ. हे बघा, हे बघा, हे घेऊन जायचंय आता शेतात. पाणी भरून ठेवलेलं आहे आणि खडूळ पाणी यायला लागले बघा. आणि.